नमस्कार, Pandharpur लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आषाढी होऊन काही दिवस उलटले नाहीत तोपर्यंतच पंढरपूर नगर परिषदेनं स्वच्छता मोहीम हाती घेतली. पंढरपूर नगर परिषदेच्या आरोग्य विभागाकडून आषाढी वारी संपताच स्वच्छता मोहीम घेण्यात आली. यामध्ये पंढरपूर शहर, उपनगर आणि 65 एकर परिसर या सर्व भागाची स्वच्छता मोहीम घेऊन जवळपास ही स्वच्छता मोहीम आता पूर्ण झाली आहे. पंढरपूर नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी नागनाथ तोडकर हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने ही स्वच्छता मोहीम केली. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन होत आहे?
मी नागनाथ मुक्ताबाई धोंडीराम तोडकर, पंढरपूर नगर परिषद. माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, आमचे प्रशासक सचिन इतापे साहेब व आमचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करून आम्ही एकादशीनंतरच द्वादशीपासूनच कचरा उचलण्याची मोहीम आखून नियोजन करून 6 टिपर, 5 ट्रॅक्टर ट्रॉल्या, 41 घंटा गाड्या आणि 3 कॉम्पॅक्टर या वाहनाच्या सहाय्याने सर्व शहरातील जसं जसं म्हणजे वाहनं परतू लागली, ट्रॅफिक जाम कमी झाला, त्या त्या जिथं जिथं वाव मिळाला तिथून आम्ही कचरा उचलण्याचं, कचरा ओटा करण्याचं काम चालू केलं. आणि आजपर्यंत पौर्णिमेपर्यंत जवळजवळ शहरातील चंद्रभागा नदीपात्र, वाळवंट, 65 एकर, इसबावी उपनगर, पत्राशेड, अन्य इतर भागातील सगळ्या इथं कचरा उचलून झालेला आहे व जंतुनाशक फवारणी सुरू आहे.
साहेब, काय होतं आहे, दरवर्षी आषाढीचा जर आपण विषय घेतला ना, स्वच्छता प्रामाणिकपणे आपल्या नगरपालिकेकडून केली जाते, त्याबद्दल दुमत नाही. पण इसबावी परिसरामध्ये अजूनही बरेचसे काही वारकरी थांबलेले आहेत. ही वारकरी जाताना काय करतात, त्यांच्याजवळच जी काय केअर कचरा आहे ते त्या ठिकाणी टाकून देतात आणि तोपर्यंत आपली स्वच्छता मोहीम पूर्ण झालेली असते. अशा वेळेस आपल्याकडून अशी अपेक्षा आहे नगरपालिकेकडून, नागरिकांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो की पुन्हा एकदा 8 दिवसानं का होईना नगरपालिकेच्या आरोग्य विभागानं उपनगरात जायला पाहिजे. याबद्दल काय नियोजन करू शकाल का आपण?
उपनगराचे नियोजन केलेलं आहे. जसे जसे आपल्याला ओपन स्पेस कुठं कित्येक वेळा वारकऱ्यांना सांगून देखील त्याशी पोती भरून अन्न वगैरे ठेवून जातात, पण आपण आपले शिपायाकडून मग कर्मचाऱ्याकडून ते शोध घेऊन जोपर्यंत शेवटचं पोतं उचललं जात नाही तोपर्यंत आम्ही काय थांबत नाही. सगळ्या पंढरपूर शहरातील पूर्ण कचरा उचलल्यावरच आमचं काम पूर्ण थांबतं.
साधारण आजपर्यंतचा अनुभव पाहता ashadhi wari झाल्यानंतर आणि काल्याच्या वाड्याचा जो काला असतो हा काला होईपर्यंत स्वच्छता मोहीम शक्यतो पूर्ण होत नाही. परंतु यावर्षी पहिल्यांदाच पंढरपूर नगर परिषदेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण पंढरपूर शहर चकाचक केलं आहे, 65 एकर परिसरही चकाचक केला आहे. आणि आपण या ठिकाणी आता पाहू शकताय चंद्रभागा वाळवंट तर पूर्णपणे स्वच्छ असलेलं दिसून येत आहे. एकूणच ही सर्व परिसर स्वच्छ झालेला पाहून एवढंच म्हणावंसं वाटतं की जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्याधिकारी जाधव साहेब, उपमुख्याधिकारी वाळुजकर साहेब आणि विशेषतः आरोग्य विभागाचे जे जी अधिकारी आणि कर्मचारी आहेत यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळंच आज पंढरपूरकर मोकळा श्वास घेताना दिसून येत आहेत. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.